माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
हे होती बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडी व पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची. मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण. तिच्या गुणाची चकड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती त्या भल्या पहाटेची, बांधाबांध झाली घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावुंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची. खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्यांनी मडवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची, अन साज कोल्हापुरी वज्रटिका गळ्यात माळ पुतळ्याची. ए कानात गोखर पायात मासुळ्या, ए कानात गोखर पायात मासुळ्या, दंडात पिळान नाकात नथ सरजाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची, अन छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात.